तर हॅलो गाईज, बघा आज आपण आलो आहोत प्रति शिर्डी. म्हणजे जसं काल आपण इकडे पुण्याला इथे पुढे जॅपालुपीला आपण आलो होतो, तर तिकडूनच आपण आता इकडे प्रति शिर्डी मुंबईला जाताना लागतं बघा. आणि मुंबईवरून आपण जेव्हा जुन्या रस्त्याने येतो, म्हणजे लोणावळ्यातून सरळ निघाल्यानंतर जुन्या रस्त्याने पुण्याला जायला, तर हा बोर्ड आहे बघा इथे, पुणे चिंचवड देहू रोड. आणि हे शिरगाव. आज आपण आलो आहोत प्रति शिर्डीला पुण्यामध्ये, म्हणजे पुण्याच्या बाहेरच आहे. हे बघा हा जो रोड आहे समोरून येतोय ना, हा मुंबईवरून येतोय. इथून तुम्हाला राईट घ्यायचं, जशी बस आली बघा, इथून राईट घेऊन आलात की हे प्रति शिर्डी खूपच सुंदर जागा आहे बघण्यासारखी. म्हणजे आपल्याला दरवेळेला शिर्डीला समजा नाही जाता येत आलं तर आपण पुण्याच्या आसपास आलो तर नक्कीच इथे दर्शन घेऊ शकतो. खूपच सुंदर जागा आहे प्रति शिर्डी. हे बघा शिरगाव हा रस्ता जातो, शिरगावला आहे. तुम्ही गुगल मॅपमध्ये टाकलं तरी तुम्हाला आरामशीर घेऊन येईल. आणि जरी ऑन the way आलात तर कशा प्रकारे यायचं ते मी तुम्हाला इकडून दाखवलं आहे. जुन्या रस्त्याने यायचंय. तर चला आपण बघूया, आज Explore करूया काय बघायला मिळतंय आपल्याला. हे बघा आता आपण त्या जी कमान आहे प्रति शिर्डीची तिथून आत आलोय. आणि इथे एक गणपतीचं खूप छान सुंदर मंदिर आहे, खूपच मोठी मूर्ती आहे गणपतीची आणि खूप छान मंदिर आहे. तर एक दुकानवाले काका तिथे होते, त्यांनी आपल्याला सांगितलं जावा पहिले गणपतीपासून दर्शन घ्या आणि जावा. तर बोला चला ठीक आहे आपण तसंच करूया, मग पहिले गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ आणि मग आपण साईबाबांच्या दर्शनाला जाऊया. तर त्या गणपतीच्या मंदिराला जायला पण इथूनच रस्ता आहे, एकदम सुंदर. I think हेच आहे. पॉज कर जरा. हे बघा हे स्वाती बबन कांबळे जे आहे सरपंच, हा बोर्ड नाईन टफल्स, इथून सरळ तुम्ही लेफ्ट मारायचं. थोडंसं पुढे आलो आपण का विश्व टूर्स आहे बघा इथे. इथून हा छोटा रस्ता जातो मंदिराला, खूपच छान सुंदर मंदिर आहे, बघूया. म्हणजे काल जे आम्ही तुम्हाला ते जॅपा लूप दाखवलं ते हे प्रति शिर्डी, हे गणपतीचं मंदिर, हे तुम्ही वन डे मध्ये आरामात कव्हर करू शकता मुंबईवरून सकाळी निघून. तर हे बघा आपण आता इथून वर आलो आणि असं इथून ह्या लोकांनी इथे पार्किंगचे अरेंजमेंट केले.
इथून येऊन तुम्हाला इथे गाड्या पार्क करायची. खूप छान आहे पार्किंगला, मोकळं आहे, कोणी गर्दी नाही आहे, काय नाही. वीकडेजमध्ये वगैरे आला तुम्ही तर काय गर्दी भेटणार नाही तुम्हाला. पण म्हणजे आपण मुंबईला राहून त्याच्या जवळपास ही जागा आहेत आपल्याला आणि माहिती नाही आहे. आपण शोधत असतो जागा की कुठे जायचं कुठे जायचं, कधी एखाद्या दिवशी आपण फिरायला संडेला फॅमिलीबरोबर, तर हे काही डेस्टिनेशन आहे. जसं कालचं ते जपालूप झालं, आज हे गणपतीचं मंदिर आहे, प्रति शिर्डी आहे, म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही Explore करू शकता वन डेमध्ये. तर बघूया कंटिन्यू पुढे अजून काय काय बघायला मिळतं आपल्याला.
Hello guys,
Hello guys, good morning
Good morning.
good morning.
सगळ्यांना. तर जसं आपण काल बघितलं जयपालूपला आपण गेलो, त्याच्यानंतर आपण जरा स्टे केला आणि कारण काल रात्र झाली, उशीर झाला आपल्याला. मग आज सकाळी आपण फ्रेश होऊन मस्त, आज गुरुवार आहे छान, तर आपण आलो आहे प्रति शिर्डी, जे शिरगावजवळ आहे पुण्याच्या आधी थोडंसं, तर तिकडे आज आपण आलो आहे. आणि तिथे प्रति शिर्डी म्हणून साईबाबांचं सुंदर सेम म्हणजे जसं शिर्डीला मंदिर आहे तशा प्रकारे बनवलं आहे. तर आपण तिथे जाऊन डिटेल अजून बघूया कसं काय आहे काय. त्याच्या आधी इथे एक गणपतीचं मंदिर आहे सुंदर, ते आपण बघूया, Explore करूया आणि बघूया काय काय मिळते.
आणि आज आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार, माझा उपवास असतो आणि कोण कोण मार्गशीर्षचे उपवास करतं तर प्लीज कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा.
येस, तर Prabhuti पण रेडी आहे, चला जाऊया.
Hi.
हे बघ, हा रस्ता येतो खालून इकडून आणि इथे हे मंदिर आहे समोर. हे बघा, ही गणपतीची मूर्ती आहे मोठी वर.
आणि तेव्हा
थांब, ते बघा इथे पे आणि पार्क आहे. वीस रुपये फक्त चार्जेस आहे. ते पे करून आपली गाडी सेफली आपण इथे पे करू शकतो, पार्क करू शकतो सॉरी. तर बघा सुंदर एकदम स्वच्छता वगैरे. ती बघा गणपतीची मूर्ती आहे मोठी, तर आपण जाणार आहोत तिकडे.
हे झाड विकायला आहे.
हे बघा यांनी इकडे लिहिले रोपं विक्रीसाठी आहेत. थोड्या स्टेप्स आहेत आपल्याला वर जायला.
स्लो चाल.
हे असं इकडून आपण आलो, ह्या स्टेप्स आणि इथे वर आहे. छान आहे ही जागा, एकदम पीसफुल आहे, शांत आहे. नवीन काहीतरी एक प्लेस आपल्याला बघायला मिळते, सुंदर आहे. भव्य अशी गणपतीची मूर्ती है, बहुत ही बढ़िया गणेश जी की प्रतिमा देख सकते हो आप.
और कितने स्टेप्स है, एंड ऑफ the blog मैं बताती हूँ.
बहुत सारे स्टेप्स है, हम तो थक गए.
पानी
और फाइनली हम आ गए हैं. यहाँ से बढ़िया नज़ारा पुणे शहर का. ये देखिए, जिसके लिए हम इतने स्टेप चढ़ के आए थे.
सगळ्या.
ये देखिए, यहाँ पे ये शू रैक है, शू रखने के लिए. देखिए गणपति जी की प्रतिमा कितनी बड़ी है, बहुत ही सुंदर वातावरण है. चलो let's go, देखते हैं और क्या है. पहले गणेश जी के दर्शन ले लेते. इधर से जाना है. छोटे गणेश जी के दर्शन लेने के बाद अब हम जा रहे हैं.
बड़े गणेश जी के दर्शन.
जी हाँ, ये रही वो प्रतिमा, धूप के वजह से. सुंदर गार्डन है बाजूला, छान है, एकदम पीस है, मन को शांति देने वाली जगह है.
मोदक लेके बैठा, वो मोदक लेके बैठा बड़ा बड़ा, उसके जैसा ही मोदक।
हाँ,
कितनी बड़ी मूर्ति है प्रभुती ना.
हाँ, बहुत बड़े गणपति है,
बहुत अच्छा लग रहा है.
एकदम मोटा मोटा गणपति है, बैठ रखा है
आज इतने अच्छे दिन पे गणपति जी का दर्शन हुआ. वाह.
और साथ में मोदक लेके बैठा है, बड़ा वाला उसके जैसा है.
यस, ये देखिए. तर खूप छान दर्शन झालं आपलं गणपती बाप्पांचं आणि आता आपण परत चाललो आहोत खाली. आणि आता आपलं नेक्स्ट डेस्टिनेशन आहे प्रति शिर्डी, जे आता इथून पुढे पाचच मिनिटाच्या अंतरावर आहे, सेम ऑन the way. तर बघूया आपण तिकडे आता आपल्याला कसं दर्शन होतंय बघूया. छान वाटलं, एकदम प्रसन्न, पॉझिटिव्ह वाईब्स आहेत. म्हणजे थकाथकीच्या लाईफमधून महिनाभर किंवा आठवडा पंधरा दिवस आपण कंटिन्यू काम करून जी थकतात मुंबईची पुण्याची लोकं, ते आपण इकडे एका दिवस येऊन छान फॅमिलीबरोबर थोडं प्रसन्न वाटतं, एकदम पॉझिटिव्ह वाईब्स आहेत, छान वाटतंय. नक्की या, भेट द्या या जागेला, खूपच छान प्लेस आहे. तर छान एक्सपिरियन्स होता आपला, है ना.
हो, one sixty steps आहेत,
रेणुकाने I think steps count केले around one fifty one sixty आहेत अप्रॉक्सिमेट.
आणि माझं झालंय वन ट्वेंटी काहीतरी सेवन.
ओके, तर प्रभूतीने वन ट्वेंटी काउंट केलं, तर ठीक आहे, खूप कमी स्टेप्स आहेत.
पण छान आहे, पीस आहे खूप.
हां, इकडे थोडे छोटे शॉप्स पण आहेत, तुम्हाला काय लाडू काय प्रसाद घ्यायचा असेल तर you can buy.
ही नाही बघा, इथूनच दिसतं थोडस पुढे जाऊन तुम्ही त्या ह्याच्यापाशी. अहो, या साईडला बघा, लेफ्ट साईड इथं नका.
आपण परत पार्किंगकडे चाललोय.